बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक दुःखद बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमाहून परतत असताना मोटरसायकलचा अपघात होऊन खोल विहिरीत पडल्यानं तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील सोमठाणे येथून सतीश रामकृष्ण जाधव हा राहणार गोलेवाडी, हल्ली मुक्काम चिचोंडी, हा तरुण मित्राच्या हळदीला गेला होता. कार्यक्रम आटोपून घरी परतत असताना एरंडगाव सातारे रस्त्यावर वळण लक्षात न आल्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीच्या कठड्याला मोटरसायकल धडकली गेली. यावेळी मोटरसायकलस्वार पाण्यात पडला. या त्याला पोहता न येत नसल्यामुळं पाण्यात बुडूनच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दुसऱ्या दिवशी सकाळी लक्षात आल्यानंतर स्थानिकांच्या मदतीनं पोलिसांनी मृतदेह विहिरीच्या बाहेर काढून शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे पाठवण्यात पाठवला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
श्री दत्त व्यायामशाळा आयोजित येवला शहरात भव्य कुस्त्यांची दंगल रविवार दिनांक अकरा मे रोजीपासून. महाराष्ट्रातील नामवंत पहिलवानांची काट्याची कुस्ती पाहण्यासाठी परिसरातील कुस्तीप्रेमींनी अवश्य उपस्थित राहा. आपले विनीत आयोजक पहिलवान झांबोदादा जावळे व पहिलवान सुरेशदादा जावळे, महाराष्ट्र चॅम्पियन तथा कुस्ती पंच पहिलवान अर्जुन जावळे व पहिलवान मंगल परदेशी.
पैलवान अनिल पाटील, धुळे व नियोजन समिती, येवला.